नमस्कार सर्वांना, मी आज बनवणार आहे ढाब्या स्टाईल अख्खा मसूर. इकडे अशा प्रकारे मी अख्खा मसूर घेत आहे. तो एका बाऊलमध्ये टाकून त्यामध्ये पाणी टाका. हा 1 तास भिजवून घ्या. 1 तास भिजवल्याने कुकरमध्ये शिजवताना भाजी व्यवस्थित शिजल्या जाते. आता इकडे ग्रेव्हीसाठी एक कांदा, एक टोमॅटो मी असा मोठे मोठे काप करून बारीक कट करून घेत आहे. त्यानंतर थोडेसे खोबरे हे बारीक काप करून घेणार आहे आणि ग्रेव्हीसाठी लागणार आहे थोडासा लसण, थोडंसं अद्रक, त्यामुळे ग्रेव्हीला छान अशी टेस्ट येते. आणि फुटाणे आणि काजूचा मी इथे वापर करणार आहे आणि थोडेसे धणे. हे सर्व तव्यावर व्यवस्थित प्रकारे भाजून घ्या. प्रथम कांदा टाका आणि कांदा टाकल्यानंतर हा करपू नये म्हणून त्यामध्ये थोडेसे तेल ॲड करा. तेल ॲड केल्याने कांदा टोमॅटो हा करपत नाही आणि छान अशी ते परतले जातात. कांदा टोमॅटो परतल्यानंतर हे बाकी सर्व उरलेले सामान त्यामध्ये भाजून घ्या. हे सर्व भाजून घेतल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्या. वाटून घेण्याच्या अगोदर त्यामध्ये थोडे पाणी आणि मीठ टाका, त्यामुळे अशी व्यवस्थित अशी पेस्ट बनली जाते. एवढी बारीक अशी पेस्ट बनली पाहिजे. कुकरमध्ये तेल टाका. इथे फोडणीसाठी मी तेजपत्ता आणि दालचिनी वापरत आहे, त्यामुळे अख्ख्या मसूरला खूप छान अशी टेस्ट येते. हे टाकल्यानंतर वाटून घेतलेली ग्रेव्ही त्यामध्ये टाकून परतून घ्या. चांगल्या प्रकारे हलवून ही ग्रेव्ही परतून घ्या. त्यामध्ये आता हळद, थोडेसे तिखट, मीठ आणि इथे मी वापरत आहे मटण मसाला 1 चमचा. त्यामुळे अख्खा मसूर हा खूप टेस्टी आणि छान बनतो. हे सर्व अशा प्रकारे मिक्स करून घ्या. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकणार आहे थोडेसे दही. दह्यामुळे अख्ख्या मसूरला खूप छान अशी टेस्ट येते. इथे खाली करपू नये म्हणून मी थोडेसे पाणी टाकून ग्रेव्ही छान अशी परतून घेत आहे. आता 1 तास भिजून घेतलेला अख्खा मसूर त्यामध्ये टाका आणि मिक्स करून घ्या. चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर त्यामध्ये मी उकळून घेतलेले गरम पाणी हे टाकत आहे.
गरम पाणी टाकल्यावर मिक्स करून घ्या आणि कुकरचे झाकण लावून याच्या मी 3 शिट्ट्या काढून घेत आहे. 3 शिट्ट्यामध्ये खूप छान प्रकारे अख्खा मसूर शिजला जातो. अशा प्रकारे इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तयार आहे आपला अख्खा मसूर. व्हिडिओ पाहिल्यानंतर धन्यवाद.